नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या पहिल्या म्हणजेच मेष राशीच्या मार्च दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्या राशीला दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, त्यानुसार या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून नाही चालणार. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि त्यानुसार आपण करू शकता आपल्या या संपूर्ण महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये याच भागात आपण जाणून घेणार आहोत महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांचा गोचर, चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार असलेला परिणाम आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा या महिन्यासाठी आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे आणि कसं राहील हे नवीन वर्ष आपल्या मुलांकानुसार म्हणजे आपल्या जन्मतारखेनुसार, ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माहिती घेण्यासाठी अवश्य हे व्हिडिओ पहा, आवर्जून पहा आणि या संपूर्ण वर्षाचं आपण नियोजन करा. आणि हो, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र यांच्या माहितीसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया मार्च दोन हजार चोवीस या महिन्याचं मासिक राशी भविष्य. या महिन्यामध्ये आपल्याला साथ देणार आहे मंगळ ग्रह, आपल्या राशीचा स्वामी ग्रह, जो महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात पंधरा मार्चपर्यंत त्याच्या उच्च राशी म्हणजे मकर राशीमधून आपल्या कुंडलीच्या कर्मस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या कामातला वेग आणि त्यातून मिळणारं यश निश्चितपणे प्राप्त करण्यासाठी खूप चांगली मदत ह्या मंगळ ग्रहाची होणार आहे. आपल्या हाती घेतलेल्या महत्त्वाकांक्षी योजना, प्रोजेक्ट यांना अपार सफलता मिळवून देण्यासाठी हा काळ आपल्याला सर्वतोपरी मदत करताना दिसणार आहे अगदी सगळ्या बाजूने. मंगळ ग्रहाचा काय बरं परिणाम आपल्याला मिळू शकतो याचा व्हिडिओ आपण याआधी प्रकाशित केलेला आहे, आवर्जून तो सुद्धा पहा. त्या व्हिडिओची लिंक मुद्दामहून खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजेच या बदललेल्या पंधरा मार्चपर्यंतच्या मंगळाचं परिणाम जाणवतील, माहिती मिळेल. तसेच या मंगळ ग्रहाबरोबर होणारी शुक्र ग्रहाची युती आपल्याला आर्थिक लाभाबरोबर जीवनातील इतर सुखसुविधांना सुद्धा आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी सहाय्यकारी ठरणार आहे. काही महत्त्वाच्या मौल्यवान वस्तूंची खरेदी या महिन्यात संभवते. तर जुने अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी अवश्य या महिन्यात आपले प्रयत्न जरा जोरकसपणे वाढवायचे आहेत. चौदा तारखेनंतर शुक्राचं होणारं लाभस्थानातील गोचर भ्रमण नवीन गुंतवणुकीतून भविष्यातील लाभाच्या संधीसुद्धा द्यायला तत्पर होणार आहे.
विशेष करून मंगळ आणि शुक्राचा हा लाभयोग आपल्याला जागेमधील आणि सोन्यामधील गुंतवणूक करण्यासाठी योग्य आहे. तसेच आपल्या कामातून आपल्या कार्याच्या संदर्भात नावलौकिक सुद्धा मिळवून देईल. जुने मित्र भेटल्यामुळे या महिन्याचा आनंद द्विगुणित होणार आहे. पाहुणे मंडळींनी घर हे गजबजून जाताना दिसेल या महिन्यात. काही लाभाच्या व्यवहाराची नवीन संधी आपल्या जवळच्या लोकांकडून किंवा मित्र परिवाराकडून निर्माण होताना सुद्धा दिसत आहे. त्याचा अवश्य आपण विचार करू शकता, प्लॅनिंग करू शकता, लाभ घेऊ शकता. नोकरीमध्ये नवीन जबाबदाऱ्या अंगावर येतीलच, अर्थात तुमच्या कार्यकर्तृत्वाचाच हा भाग असणार आहे आणि त्यामुळेच आपलं कर्तृत्व सिद्ध सुद्धा आपल्याला सिद्ध करण्याची संधी या काळात मिळेल. मंगळ ग्रहाचं मार्च पंधरापर्यंत कर्मस्थानातून उच्चीचं भ्रमण आणि त्यानंतर कुंभ राशीमधून लाभस्थानातून गोचर भ्रमण, यामुळे या महिन्याचे दोन भागात आपण विभा विभाजन केलेलं पाहू शकतो मंगळामुळे. पहिल्या पंधरवड्यामध्ये आपण आपल्या महत्त्वाच्या कामांना गती देऊन ती कामं बऱ्यापैकी पूर्ण करू शकाल, म्हणून त्या कामाची निवड करा. तसेच नातेसंबंधात योग्य अशी सुधारणा करण्यामध्ये सुद्धा चांगलं यश हा पहिला पंधरवडा मिळवून देईल. प्रेमसंबंधामध्ये सुद्धा हा कालखंड आपल्या बाजूने अनुकूलता दाखवतोय. हा काळ नोकरीतील बदल करण्यासाठी, तर जी मंडळी नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यामध्ये सफलता मिळवण्यासाठी साथ देणारा राहतोय. अर्थात प्रयत्न आपल्याला करावे लागतीलच. त्यामुळे हा पहिला पंधरवडा आपल्यासाठी चांगल्या यशाचा, कार्यपूर्तीचा राहणारा ठरतो आहे, कारण हा दशमस्थानातील म्हणजेच कर्मस्थानातील उच्चीचा मंगळ ग्रह कुलदीपक राजयोग तयार करत आहे. आता ज्योतिषशास्त्रानुसार कुलदीपक राजयोग म्हणजे काय, तर आपल्या कर्तृत्वाने आपल्या कुळाचा, आपल्या कुटुंबाचा कार्यविस्तार तर होतोच, परंतु समाजातील नावलौकिक सुद्धा आपल्या कर्माने आपण वाढवू शकता. समाजातली पतप्रतिष्ठा मिळते आणि एक नवीन चांगली ओळख आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाची सुद्धा होते. तर दुसऱ्या पंधरवड्यात मंगळाचे लाभस्थानातील भ्रमण पर्याप्त धनप्राप्तीचे योग तयार करतो आहे. तसेच या काळामध्ये धनप्राप्तीचे जे योग तयार होतात ते कायमस्वरूपी आणि मजबूत परिणाम देणारे ठरतात, जोरकस. आणि म्हणूनच मंडळी अवश्य अशा कार्याचा शोध घेऊन हा शुभलाभ योग आपल्याला पदरात पाडून घ्यायचा आहे. मंडळी इथे अवश्य नमूद करावं असं वाटतं, असे योग जेव्हा निर्माण होतात तेव्हा आपल्याला स्वतःला त्या दृष्टीने कार्य करून ही सफलता, हे यश मात्र मिळवावं लागतं स्वतःच्या सिद्धतेने. कारण बऱ्याच जणांचा गोड गैरसमज होतो की हे आपसूक घडेल, तर तसं नाही, कारण मेहनतीला शॉर्टकट नाही. आपल्या कुंडलीचा सप्तमेश ग्रह शुक्र सुद्धा या महिन्यामध्ये आपल्याला कर्म आणि लाभस्थानातून शुभ आणि लाभाची फळं मिळवून द्यायला उत्तम राहणार आहे. या सप्तम स्थानावरून व्यवसाय, उद्योग, भागीदारी, विवाह तसेच वैवाहिक जीवनाचा विचार केला जातो. म्हणजेच या सगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा काळ आपल्या बाजूने अनुकूलता दाखवतो आहे.
प्रथम स्थानातील गुरुग्रह आणि शुक्राची शुभ युती गती जी आहे ती वैवाहिक जीवनातला गोडवा वाढवेल आणि जी मंडळी विवाह इच्छुक आहे त्यांना सुद्धा मनासारखा जोडीदाराचा शोध पूर्ण होताना या काळात दिसतो आहे. तर अगदी विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला अनुकूल असणार आहे. पंचमेश रवी चौदा तारखेपर्यंत लाभस्थानातून गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे हा पहिला पंधरवडा परीक्षेतील आणि विद्या अभ्यासातील यश मिळवायला चांगली संधी देईल. मात्र नंतर व्ययस्थानातील बाराव्या घरातील रवीचं भ्रमण आपल्याला थोड्या विरोधात जाताना दिसतंय, त्यामुळे अवश्य आपल्या अभ्यासाच्या नियोजनावरती काटेकोरपणे लक्ष द्यायचं आहे. तसेच या काळामध्ये आपल्या आरोग्याच्या तक्रारींकडे तुला दुर्लक्ष करू नका. महिन्याचा दुसरा पंधरवडा रवीचं गोचर भ्रमण, रात्रीचं जागरण टाळा, पित्त वाढवून देऊ नका. हा काळ आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना आरोग्याकडे लक्ष द्यायला सांगतोय. विशेष करून पित्ताचा त्रास, ॲसिडिटी, ब्लड प्रेशर, रक्ताचे आजार, डोकेदुखी यावर जास्त लक्ष द्यायचं आहे. असं काही असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. या काळामध्ये प्रवास करत असल्यास रात्रीचं ड्रायव्हिंगसुद्धा टाळा. तसेच नवीन व अवघड ठिकाणी प्रवास करत असताना आरोग्याची काळजी घ्याच, त्याचबरोबर आपल्या मौल्यवान चीज वस्तूसुद्धा सांभाळायच्या आहेत. विशेष करून आठ मार्च ते पंचवीस मार्च या कालावधीत नवीन ओळखी, नवीन नातेसंबंध यांच्यावर एकदम विश्वास ठेवून आपली जी सिक्रेट्स असतात आयुष्याबद्दलची, व्यवहारातली, ती ओपन नका करू. ऑनलाईन फ्रॉडसुद्धा सांभाळायचा आहे, कारण बुधग्रहाचं या काळातलं व्ययस्थानातलं गोचर भ्रमण या सगळ्या सूचना आपल्याला देत आहे. याच काळामध्ये बुध परदेशगमन, देशविदेशातील प्रवाससुद्धा घडवतो. प्रवासात योग्य ती कागदपत्र मात्र अवश्य काळजीने जवळ ठेवा, नाहीतर त्रास होईल. तसेच या काळामध्ये काही महत्त्वाचे कागदपत्रांचे काम करणार असल्यास योग्य ती काळजी घेऊन, समजून घेऊन व्यवहार पूर्ण करा. छोटीशी चूकसुद्धा व्यवहारातली, कागदपत्रातली आपल्याला महाग पडू शकते. सरकारी नियमानुसारच निर्णय घ्या, नियम मात्र बिलकुल मोडू नका. कोणत्याही अर्धवट कागदपत्र आणि माहितीच्या आधारे व्यवहार करायला बिलकुल जाऊ नका. तसेच या काळात म्हणजे हा बुधाचा कालखंड, कोणालाही कामाच्या किंवा पैशांच्या शब्द संदर्भात शब्द देण्याची घाई करू नका. पूर्ण विचार करून आणि नियोजन करूनच चालायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन दिलं जातं, कोणते मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून आपण अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क number nine eight nine two one five six one six three. Share मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता power, F M C G, finance, banking, I T, chemical, pharma, engineering इन्फ्रा हे सेक्टर फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष उत्तम राहणार आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी या महिन्यात अवश्य विचार करू शकता. नव्याने शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्याला साथ देणारा राहील. विशेष करून आपल्या कुटुंबियांच्या नावे एखादी नवीन गुंतवणूक सुरू करायला हा महिना आपल्याला अनुकूल आहे. मंडळी, ही होती सर्व महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि परिणाम. या महिन्यातील चंद्राचं गोचर भ्रमण पाहता चंद्र जेव्हा राशीला सहावा, आठवा आणि बारावा येतो त्यावेळेला आपल्याला थोडं काळजी घ्यायची असते आणि ही काळजी आपल्याला घ्यायची या महिन्यात दोन, तीन, अकरा, बारा, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकोणतीस, तीस, एकतीस या तारखांना. या दिवशी जरा जास्त सावधानता ठेवून व्यवहार करा, मानसिक शांतता सांभाळा आणि आरोग्याची काळजी घ्या. चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला एक, चार ते दहा, तेरा ते तेवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तारखांना शुभ राहणार आहे. त्यामुळे महत्त्वाची खरेदी, महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या गाठीभेटी अवश्य प्लॅनिंग करू शकता ह्या कालखंडात. या महिन्यामध्ये ग्रहांचे शुभ परिणाम मिळवण्यासाठी, वाढवण्यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे आवर्जून रोज पाच पाठ मुद्दाम सुरू ठेवा. तसेच गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचनात ठेवा. अगदी महिला सुद्धा वाचू शकतात. तर मंडळी, ही होती एकंदरीत या मार्च महिन्यातल्या मेष राशीची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं जे पुस्तक आहे चैतन्य लहरी, ज्यामध्ये हे स्तोत्र आणि जप कसे करायचे याची माहितीसुद्धा दिलेली आहे. आपल्याला मागवण्यासाठी कार्यालयाच्या number nine eight nine two one five six one six थ्रीवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण हे पुस्तक भारतात कुठेही असाल मागवू शकता. आणि याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष ग्रहांची यंत्र आणि विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर आधी आम्हाला व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. म्हणजे आमचा जो नंबर आहे nine eight nine two one five six one six three हा आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. अवश्य त्या नंबरवर आपण संपर्क साधू शकता व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि आवडत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.